नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी निलेश सर आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण आज आलेले जे काही संपूर्ण GR असणार आहेत ते सर्वच्या सर्व GR headlines आपण या एकाच व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नेमकी GR शासन निर्णय कुठल्या कुठल्या विभागाचे आले आहेत ते सर्वच आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जराही वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. संपूर्ण अपडेट, संपूर्ण GR आपण पाहूयात. मित्रांनो, आजच्या डेटमधील सर्वात पहिला जो काही GR आहे तो आपण या ठिकाणी पाहू शकता की महाराष्ट्र शासन कृषी, पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय विकास व मत्स्य व्यवसाय विभाग यातर्फेचा आला आहे. शीर्षक आहे राज्यातील प्रमुख पिकांवरील कीड व रोगांच्या व्यवस्थापनाच्या दृष्टीने कीड रोग सर्वेक्षण व सल्ला प्रकल्पाच्या अंमलबजावणीस प्रशासकीय मान्यता प्रदान करण्याबद्दलचा हा अत्यंत महत्त्वाचा GR आहे. GR दिनांक आहे 28/7/2025, म्हणजे की आज आलेला हा अत्यंत महत्त्वाचा GR आहे. आणि मित्रांनो, व्हिडिओमध्ये समोर जाण्याअगोदर मी तुम्हाला सांगू इच्छितो की आपण हे जे काही सर्व GR headlines या पाहणार आहोत याबद्दलचे जे काही सविस्तर PDF असणार आहेत ते व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक दिली आहे, तेथून तुम्ही डाउनलोडही करू शकता. चला तर यानंतर शासन निर्णय पाहूयात. यानंतरील GR हा आपण या ठिकाणी पाहू शकता कौशल्य विकास व उद्योजकता विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे कौशल्य विकास, रोजगार व उद्योजकता आयुक्तालयांच्या यंत्रणेतील कौशल्य विकास, रोजगार व उद्योजकता मार्गदर्शन अधिकारी गट ब या संवर्गातील अधिकाऱ्यांची दिनांक 1/1/2025 रोजीची तात्पुरती ज्येष्ठता सूची प्रसिद्ध करण्याबाबत. यानंतरील GR आपण या ठिकाणी पाहू शकता सामान्य प्रशासन विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास प्रवर्गातील SEBC विद्यार्थ्यांसाठी असलेले शिक्षण शुल्क व परीक्षा शुल्क प्रतिपूर्ती योजनेकरिता नॉन क्रिमिलेयर प्रमाणपत्र बंधनकारक करण्याबाबत. म्हणजेच मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की जे काही आपल्या सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास प्रवर्ग जो काही आहे तो म्हणजे की SEBC या विद्यार्थ्यांसाठी आता नॉन क्रिमिलेयर प्रमाणपत्र बंधनकारक असणार आहे शिक्षण शुल्क व परीक्षा शुल्क प्रतिपूर्तीसाठी. आणि मित्रांनो, याबद्दलची जी काही सविस्तर PDF असणार आहे ती व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक दिली आहे, त्यातून तुम्ही डाउनलोडही करू शकता. चला तर यानंतरील GR पाहूयात. यानंतरचा शासन निर्णय हा आपण या ठिकाणी पाहू शकता उच्च व तंत्र शिक्षण विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे शैक्षणिक वर्ष 2022-23 करिता स्थगित करण्यात आलेले इरादापत्र शैक्षणिक वर्ष 25-26 करिता पुनर्स्थापित करण्याबाबतचा हा अत्यंत महत्त्वाचा GR आहे. मित्रांनो, GR दिनांक या ठिकाणी पाहू शकता 28/7/2025.
यानंतरचा GR या ठिकाणी पाहू शकता, उच्च व तंत्र शिक्षण विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक आहे अखिल भारतीय तंत्र शिक्षण परिषदेने दिलेल्या मान्यतेस अनुसरून शैक्षणिक वर्ष 2025 ते 26 पासून विद्यमान विनाअनुदानित संस्थेस ऑफ कॅम्पस संस्था सुरू करण्यास शासन मान्यता देण्याबाबत GR दिनांक 28/7/2025. यानंतरील GR आपण या ठिकाणी पाहू शकता. विभागाचे नाव उच्च व तंत्र शिक्षण विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे मुंबई विद्यापीठाच्या कलिना कॅम्पस आणि नरिमन पॉईंट येथील मुलींच्या वसतिगृहात उपलब्ध असलेल्या मूलभूत सोयीसुविधांची पाहणी करण्यासाठी समिती गठीत करण्याबाबत. यानंतरचा शासन निर्णय हा आपण या ठिकाणी पाहू शकता की उच्च व तंत्र शिक्षण विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक या ठिकाणी पाहू शकता, शैक्षणिक वर्ष 2025 ते 26 नवीन महाविद्यालयास अंतिम मान्यता देण्याबाबतचा अत्यंत महत्त्वाचा GR हा न्यायालयीन प्रकरणाबद्दलचा आहे. मित्रांनो, आपण या ठिकाणी GR दिनांक पाहू शकता की 28/7/2025 असा आहे. यानंतरील GR हा आपण या ठिकाणी पाहू शकता की महाराष्ट्र शासन विधी व न्याय विभाग यातर्फेचा आला आहे. शीर्षक आहे शासन निर्णय क्रमांक संकीर्ण 2011 / प्रत क्रमांक 167 / कार्य 6 मुंबई दिनांक 20/10/2011च्या अनुषंगाने राज्यातील न्यायालयातील न्यायालयीन कर्मचाऱ्यांच्या विविध संघटना, महासंघ तसेच जिल्हा न्यायाधीशांना उपस्थित केलेल्या मुद्द्यांबाबत स्पष्टीकरण तसेच शुद्धीपत्रक. चला तर मित्रांनो, यानंतरील GR पाहूयात. विभागाचे नाव अल्पसंख्याक विकास विभाग. शीर्षक आहे अल्पसंख्याक विद्यार्थ्यांच्या वसतिगृहातील अल्पसंख्याक विद्यार्थ्यांच्या आहाराकरिता रक्कम आधार संलग्न खात्यात जमा करण्याबाबत सन 2025 ते 26 करिता निधी वितरण. यानंतरील GR हा अल्पसंख्याक विकास विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक आहे राज्यातील अल्पसंख्याक बहुल भागातील विद्यमान औद्योगिक प्रशिक्षण संस्थेत दुसरी तसेच तिसरी पाळी सुरू करणे सन 2025 ते 26 करिता निधी वाटप GR दिनांक 28/7/2025. यानंतरचा GR हा नियोजन विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे लोणार सरोवर विकास आराखड्याअंतर्गत समाविष्ट असलेल्या विविध कामांकरिता सन 2025 ते 26 मधील निधी वितरणाबाबत GR दिनांक 28/7/2025. विभागाचे नाव सार्वजनिक आरोग्य विभाग. शीर्षक आहे महाराष्ट्र वैद्यकीय व आरोग्य सेवा या संवर्गातील वैद्यकीय अधिकारी गट अ यांना परिवीक्षाधीन कालावधी समाप्त करण्याबाबत GR दिनांक 28/7/2025.
यानंतरचा GR हा मित्रांनो अत्यंत महत्त्वाचा GR आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता की महाराष्ट्र शासन महसूल व वन विभाग यातर्फेचा हा GR आहे. शीर्षक याबद्दलचे आपण या ठिकाणी पाहू शकता, SNA स्पर्श कार्यपद्धतीच्या प्रयोजनार्थ केंद्र पुरस्कृत योजना अंतर्गत वन्यजीव अधिवासाचा विकास म्हणजेच development of wild life habitats या योजनेकरिता समन्वय अधिकारी तसेच एकल समन्वय यंत्रणा नियुक्त करण्याबाबत. यानंतरचा GR ग्रामविकास विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे हरित महाराष्ट्र समृद्ध महाराष्ट्र या अभियानाअंतर्गत वर्ष 2025 करिता 1 कोटी वृक्ष लागवड मोहीम राबविण्यासाठी जिल्हा परिषद निहाय उद्दिष्टे वाटप GR दिनांक 28/7/2025. यानंतरचा शासन निर्णय हा आपण या ठिकाणी पाहू शकता की महाराष्ट्र शासन ग्रामविकास विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे नागपूर विभागातील महाराष्ट्र विकास सेवा सहाय्यक गट विकास अधिकारी गट ब संवर्गातील तदर्थ पदोन्नत्या नियमित करण्याबाबत निवड सूची सन 2024 ते 25 GR दिनांक आहे 28/7/2025. यानंतरील GR हा मित्रांनो आपण या ठिकाणी पाहू शकता की ग्रामविकास विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे नागपूर विभागातील जिल्हा सेवा गट क व जिल्हा तांत्रिक सेवा गट क मधील कर्मचाऱ्यांना महाराष्ट्र विकास सेवा सहाय्यक गट विकास अधिकारी गट ब S16 संवर्गाच्या सरळ सेवा कोट्यातील पदांवर तदर्थ पदोन्नती देण्याबाबतची निवड सूची सन 2024 ते 25. यानंतरचा GR हा शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे महाराष्ट्र शिक्षण सेवा गट अ प्रशासन शाखा या संवर्गातील शिक्षण संचालक व तत्सम पदाची दिनांक 1/1/2024 दिनांक 31/12/2024 म्हणजे दिनांक 1/1/2025 रोजीची अंतिम ज्येष्ठता सूची प्रसिद्ध करण्याबाबत. विभागाचे नाव शालेय शिक्षण व क्रीडा विभाग. शीर्षक आहे महाराष्ट्र विनियोजन अधिनियम 2025 सन 2025 ते 26 चे अनुदान वितरण GR दिनांक 28/7/2025. यानंतरचाही GR मित्रांनो आपण या ठिकाणी पाहू शकता की शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक आहे केंद्र पुरस्कृत समग्र शिक्षा म्हणजेच की प्राथमिक शिक्षण, माध्यमिक शिक्षण व शिक्षक शिक्षण उपाययोजनेचा सर्वसाधारण म्हणजेच जनरल घटकातील पहिल्या हप्त्याचा निधी वितरित करण्याबाबत केंद्र हिस्सा व राज्य हिस्सा. यानंतरचाही GR शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक आहे केंद्र पुरस्कृत समग्र शिक्षा म्हणजेच प्राथमिक शिक्षण, माध्यमिक शिक्षण व शिक्षक शिक्षण कार्यक्रमासाठी अनुसूचित जाती उपाययोजनेचा SCP पहिला हप्ता वितरित करण्याबाबत.
यानंतरचा GR ही शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षकी आपण पाहू शकता की केंद्र पुरस्कृत समग्र शिक्षा म्हणजेच की प्राथमिक शिक्षण, माध्यमिक शिक्षण व शिक्षक शिक्षण कार्यक्रमासाठी अनुसूचित जमाती उपाययोजना म्हणजेच की TSP सन 2025 ते 26 या आर्थिक वर्षातील पहिला हप्ता वितरित करण्याबाबत. यानंतरील GR हा पर्यटन व सांस्कृतिक कार्य विभाग यातर्फेचा आहे. याबद्दलचे शीर्षक आहे श्री भवानी चित्र संग्रहालय व ग्रंथालय औंध, जिल्हा सातारा या संग्रहालयाच्या इमारतीचे वॉटर प्युरिफिंग करण्यासाठीच्या कामास वित्तीय मान्यता देण्याबाबत GR दिनांक 28/7/2025. यानंतरचा GR हा आदिवासी विकास विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक या ठिकाणी पाहू शकता, भारत सरकार पोस्ट मॅट्रिक स्कॉलरशिप म्हणजेच की MH post matric government of India scholarship या केंद्र पुरस्कृत योजनेचा निधी SNA म्हणजे स्पर्श या प्रणालीद्वारे वितरित करण्यासाठी समन्वय अधिकारी व एकल समन्वय यंत्रणा यांची नियुक्ती करण्याबाबत. यानंतरील GR हा आपण या ठिकाणी पाहू शकता आदिवासी विकास विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक आहे सन 2025 ते 26 करिता लेखाशीर्ष 2225 2658 अंतर्गत रुपये 30 कोटी इतका निधी आदिवासी संशोधन व प्रशिक्षण संस्था पुणे यांना स्वायत्त संस्थेस वार्षिक एक रकमी ठोक अनुदान स्वरूपात वितरित करण्याबाबत. यानंतरचा GR हा गृह विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे मध्यवर्ती कारागृह तळोजा या आस्थापनेवरील शिक्षक संवर्गातील एक पद जिल्हा कारागृह वर्ग 2 सोलापूर या स्थापनेवर वर्ग करण्याबाबत GR दिनांक 28/7/2025. यानंतर आजच्या डेटमधील सर्वात शेवटचा जो काही GR आहे तो म्हणजे की आपण या ठिकाणी पाहू शकता की महाराष्ट्र शासन गृह विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक आहे पोलीस अधीक्षक नागपूर ग्रामीण यांचे कार्यक्षेत्रातील पोलीस ठाणे कापरखेडा हे पोलीस आयुक्त नागपूर शहर यांच्या कार्यक्षेत्रात सध्याच्या मंजूर 56 पदांसह समाविष्ट करण्याबाबत. मित्रांनो, आजच्या डेटमधील जे काही सर्व आलेले जे काही GR होते त्या सर्व GR headlines आपण पाहिले आहेत आणि याबद्दलचे जे काही सविस्तर PDF असणार आहेत ते व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक ही दिली आहे, तेथून तुम्ही याबद्दलची सविस्तर PDF download करू शकता. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला हा जो काही व्हिडिओ आहे हा सर्व समजलाच असेल आणि असेच नवीन नवीन GR मी तुमच्यापर्यंत पोहोचत असतो. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असाच एक नवीन अपडेटेड GR घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.